आमच्या D S news twenty four चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. नमस्कार, मी अश्विनी पुरी. D S news twenty four मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा.
उकाड्याने हैराण झालेल्या नागरिकांसाठी आनंदाची बातमी समोर येते. मान्सूनचं वेळेआधीच महाराष्ट्रात आगमन झालंय. नैऋत्य मोसमी पावसाचा सहा जून रोजी महाराष्ट्रात आगमन झालंय. हवामान विभागाने याबाबतची माहिती दिली आहे. मान्सून कोकणातील रत्नागिरी, सोलापूर आणि पुढे मेडक, भद्राचलम, विजयनगरम आणि त्यानंतर बंगालच्या खाडीपासून इस्लामपूरपर्यंत पोहोचले. हवामान विभागाने दहा जूनपर्यंत महाराष्ट्रात पोहोचेल असा अंदाज वर्तवला होता. मात्र आता तो वेळेआधीच महाराष्ट्रात पोहोचलाय. आज कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ, सोसाट्याचा वारा आणि मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग इथे वादळी वारा आणि विजांच्या कडकडाटासह मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला असून येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. मान्सून महाराष्ट्रात दाखल झालाय. कोकणामध्ये मान्सूनच्या सरी बरसण्यास सुरुवात झाली आहे. कोकणामध्ये मान्सूनच्या सरींना सुरुवात झाली असल्यामुळे बळीराजाला आणि उकाड्याने हैराण झालेल्या नागरिकांना मोठा दिलासा मिळालाय. याआधी दहा जूनपर्यंत मान्सून मुंबईत आणि अठ्ठेचाळीस तासांत कोकणामध्ये पोहोचणार असल्याचा अंदाज वर्तवण्यात आला होता. मात्र मान्सून वेळेआधीच महाराष्ट्रात दाखल झालाय. राज्यात पुढील पाच दिवस विविध भागांमध्ये मुसळधार पावसाचा इशाराही हवामान विभागाने दिलाय. D S news twenty फोरसाठी अश्विनी पुरी, पुणे.